चालू राहते.
अडचण भरपूर आहे, भरपूर अडचण आहे.
काय काय अडचण एका दोन सांगा त्यांना.
थंडी वाजते.
थंडी वाजते, हा, पहाटे लवकर उठून जावं लागतं.
पहाटे थंडी वाजते, दिवसात तर ऊन लागतो.
कोयता लागून, हाताला कोयता लागून जातो.
तरी काम करावं लागतं. हे बघा.
पोटासाठी, पोटासाठी काम करावं लागतं, पोरांसाठी पोटासाठी काम करावं लागतं. अजून काय प्रश्न आहे तुमचे? हा, प्रश्न संपले का?
तुम्हाला ऊस तोडत असताना एक वाघाची भीती वाटते?
हा, हा, ये बरोबर.
वाघाची भीती कोणाला वाटणार
वाघ येतो.
नाही.
किती वर्षापासून हे काम करता तुम्ही?
आम्हाला बरेच वर्ष झाले, 15 ते 20 वर्ष झाले.
हा, लिहून घ्या, लिहून घ्या. 15-30 वर्ष झाले. अजून काही चालेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, बोल नका, 2 मिनिट लक्ष द्या. आपल्याला पाड्यावरचा चहा नावाचा पाठ आहे शाळेच्या मुलींना आठवीला. आणि पाड्यावर चहा करताना त्यांना किती अडचणी येतात. म्हणजे ते तर चहा पितच नाही एकतर पाड्यावर, त्या आदिवासी पाड्यावर.
हा ना.
पिला तर बिगर दूध पितात, तर दूध माहितीच नाही त्यांना. आणि एखाद्या पोराला सांगायचं बकरी गवस, एवढंच सांगायचं, तर तो बकरी शोधायची, ते दूध काढायचं, त्या द्रोणमध्ये घेऊन मग यायचं. असं 6-7 किलोमीटर लांब बकऱ्या त्यांना घेऊन यायचं असं. तर मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एखाद्या तुमच्या असे जे कामगार आहे की जे रोजगारीचं काम करतात, अशांची मुलाखत आहे म्हणून हे मुलं आलेत, यांना पण जाणीव व्हावी कष्टाची तुमच्या.
बरोबर आहे.
हा या पाठामागचा उद्देश आहे. तुम्ही आम्हाला इथं संवाद साधला आमच्याशी, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. आणि एक फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुम्हाला एक भेट देणार आहे. जीवनावश्यक वस्तू तेवढी तुम्ही घ्यावी अशी विनंती करतो. आमचे मुख्याध्यापक बर्वे सर, आमचे काका सुरेश काका आणि आमचे सर्व विद्यार्थी यांच्या वतीने. उघड करते, खाली ठेव, ठेव खाली, उघड.